नमस्कार मित्रांनो, मी अमोल मलाव स्वागत करतो तुमचं आपल्या YouTube channel AM ग्राफिक्सवर. तुम्ही आपल्या चॅनलवर पहिल्यांदा आलेला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला आणि बेल आयकॉन ऑन करायला विसरू नका, जेणेकरून आपल्या चॅनलवर येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला भेटून जाईल. आजचा आपला व्हिडिओ मकर संक्रांत बॅनर डिझाईनवर होणार आहे, त्यासाठी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओमध्ये 2 स्टेपमध्ये पासवर्ड आहे, त्यामुळे व्हिडिओ तुम्ही स्किप करून पाहू नका. चला तर आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्यासाठी आपल्याला पिक्सल लॅब हे ॲप्लिकेशन ओपन करून घ्यायचं आहे. ओपन केल्याच्या नंतर असा इंटरफेस तुमच्यासमोर येईल. त्यानंतर आपल्याला हे टेक्स्ट आपल्याला डिलीट करून घ्यायचं आहे. बघू शकता असा इंटरफेस तुमच्यासमोर आलेला आहे. त्यानंतर आपल्याला 3 डॉटवर क्लिक करून use image from gallery option select करायचं आहे. सिलेक्ट केल्याच्यानंतर मी तुम्हाला हे बॅकग्राऊंड दिलेलं आहे, बघू शकता. ते तुम्हाला ओपन करून घ्यायचं आहे. एकदम HD background आहे, बघू शकता. त्यानंतर आपल्याला प्लस आयकॉनवर क्लिक करायचं आहे, फ्रॉम गॅलरी ऑप्शन सिलेक्ट करायचं आहे. सिलेक्ट केल्याच्यानंतर मी तुम्हाला ही पतंग PNG दिलेली आहे, बघू शकता. तुम्हाला ओपन करून घ्यायचे आहे. ओपन केल्याच्यानंतर आपल्या टूलबारपैकी 3 नंबरचा टूल सिलेक्ट करायचा आहे. सिलेक्ट केल्याच्यानंतर त्याची रिलेटिव्ह साईजवर जायचं आणि त्याची विड्थ आपल्याला फुल कॅनव्हास करून घ्यायची. बघू शकता एकदम कडक झालेलं आहे. त्यानंतर आपल्याला पुन्हा एकदा प्लस आयकॉनवर क्लिक करायचं आहे, फ्रॉम गॅलरी ऑप्शन सिलेक्ट करायचं आहे. सिलेक्ट केल्याच्यानंतर मी तुम्हाला ही होम PNG दिलेली आहे, ती तुम्हाला ओपन करून घ्यायची. ओपन केल्याच्यानंतर रिलेटिव्ह साईजवर जायचं आणि त्याची विड्थ आपल्याला 100% करून घ्यायची. बघू शकता एकदम कडक लुक येत चाललेला आहे आपल्या डिझाईनला. त्यानंतर आपल्याला पुन्हा एकदा प्लस आयकॉनवर क्लिक करायचं आहे, फ्रॉम गॅलरी ऑप्शन सिलेक्ट करायचं आहे. सिलेक्ट केल्याच्यानंतर मी तुम्हाला ही मकर संक्रांत PNG दिलेली आहे, ती तुम्हाला ओपन करून घ्यायची. ओपन केल्याच्यानंतर असा इंटरफेस तुमच्यासमोर येईल, बघू शकता. त्यानंतर आपल्याला रिलेटिव्ह साईजवर जायचं आहे आणि त्याची विड्थ आपल्याला फुल कॅनव्हास करून घ्यायची. बघू शकता एकदम कडक बसलेली आहे PNG. त्यानंतर आपल्याला प्लस आयकॉनवर क्लिक करायचं आहे, फ्रॉम गॅलरी ऑप्शन सिलेक्ट करायचं आहे. सिलेक्ट केल्याच्यानंतर मी तुम्हाला ही ब्रश PNG दिलेली आहे, ती तुम्हाला ओपन करून घ्यायची. ओपन केल्याच्यानंतर असा इंटरफेस तुमच्यासमोर येईल. त्यानंतर आपल्याला रिलेटिव्ह साईजवर जायचं आहे आणि त्याची विड्थ आपल्याला फुल कॅनव्हास करून घ्यायची. बघू शकता एकदम कडक हा आपला बॅनर बनत चाललेला आहे. त्यानंतर आपल्याला पुन्हा एकदा प्लस आयकॉनवर क्लिक करायचं आहे आणि आपला फोटो ॲड करण्यासाठी आपला फोटो सिलेक्ट करायचा आहे. बघू शकता एकदम कडक आणि रिलेटिव्ह साईजवर जाऊन त्याची विड्थ आपल्याला फुल कॅनव्हास करून घ्यायची. बघू शकता एकदम कडक आपला पिक बसलेला आहे. त्यानंतर आपल्याला आपलं नाव ॲड करण्यासाठी आपलं नाव ॲड करून घ्यायचं आहे आपल्याला. बघू शकता एकदम कडक हा आपला बॅनर झालेला आहे. त्याला सेव्ह करण्यासाठी शेअरवर टॅप करायचं आहे. डिफॉल्टमध्ये जाऊन अल्ट्रा सिलेक्ट करून आणि सेव्ह टू गॅलरी म्हणायचं आहे. लोडिंग होत आहे, बघू शकता तुम्ही. त्यानंतर आपला बॅनर आपल्याला सेव्ह होईल गॅलरी. चला तर आपण 2 नंबरचा आपला व्हिडिओ सुरू करूया. त्यासाठी आपल्याला हे टेक्स्ट आपल्याला डिलीट करून घ्यायचं आहे. डिलीट केल्याच्यानंतर असा इंटरफेस तुमच्यासमोर येईल, बघू शकता. त्यानंतर आपल्याला 3 डॉटवर क्लिक करायचं आहे. Use image from gallery option select करायचं आहे. सिलेक्ट केल्याच्यानंतर मी तुम्हाला हे बॅकग्राऊंड दिलेलं आहे, बघू शकता. ते तुम्हाला ओपन करून घ्यायचं आहे. ओपन केल्याच्यानंतर असा इंटरफेस तुमच्यासमोर येईल, बघू शकता. त्यानंतर आपल्याला प्लस आयकॉनवर क्लिक करायचं आहे. फ्रॉम गॅलरी ऑप्शन सिलेक्ट करायचं आहे. सिलेक्ट केल्याच्यानंतर मी तुम्हाला ही पतंग PNG दिलेली आहे, ती तुम्हाला ओपन करून घ्यायची आहे. ओपन केल्याच्यानंतर आपल्याला टूल बारपैकी 3 नंबरचा टूल सिलेक्ट करायचा आहे. त्यामध्ये रिलेटिव्ह साईज हे ऑप्शन सिलेक्ट करायचं आहे. सिलेक्ट केल्याच्यानंतर त्याची विड्थ आपल्याला फुल कॅनव्हास करून घ्यायची, बघू शकता एकदम कडक. त्यानंतर आपल्याला बरोबरवर टिक करायचं आहे. टिक केल्याच्यानंतर आपल्याला दुसरी PNG add करण्यासाठी प्लस आयकॉनवर क्लिक करायचं आहे. फ्रॉम गॅलरी ऑप्शन सिलेक्ट करायचं आहे. सिलेक्ट केल्याच्यानंतर आपल्याला 2 नंबरची ही PNG हे आपल्याला ॲड करायची आहे. बघू शकता त्याची ॲडजस्टमेंट करून एकदम कडक 2 नंबरची PNG बसलेली आहे. त्यानंतर आपल्याला प्लस आयकॉनवर क्लिक करायचं आहे आणि फ्रॉम गॅलरी ऑप्शन सिलेक्ट करून मकर संक्रांतीच्या शुभेच्छा ही PNG आपल्याला ॲड करून घ्यायची आहे. बघू शकता एकदम कडक PNG add झालेली आहे. त्यानंतर आपल्याला प्लस आयकॉनवर क्लिक करायचं आहे आणि आपले फोटो आणि शुभेच्छुक पट्टी ॲड करून घ्यायची, बघू शकता. आणि तिची आपल्याला ॲडजस्टमेंट करून घ्यायची, बघू शकता एकदम कडक हा आपला बॅनर तयार झालेला आहे. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन करायला विसरू नका. हा बॅनर सेव्ह करण्यासाठी शेअरवर टॅप करायचा आहे. डिफॉल्टमध्ये अल्ट्रा सिलेक्ट करून आणि सेव्ह टू गॅलरी म्हणायचं आहे. थोडं लोडिंग होईल आणि आपलं बॅनर सेव्ह होऊन जाईल. चला तर आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.